तर चला, आज जायचे पंचमीचा झोका खेळायला फ्रेंडसोबत. आणि आवरले छान असं सुंदर. घरचे काम भरपूर होते, ते सगळे आवरूनही आवरले आणि निघाले आता मी. तर चला, समोर पाच व्हिडिओ आपल्या सगळ्यांचा.
तिकडे लावायचं काय नाही लावायचं म्हणून.
पुढे ते आली का भवानी अक्का? इकडे डमरे, डमरे इकडे.
पाऊस यायला हो.
छत्र आणल्यास बरं झालं असतं. हाय कर, हाय. नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. सोनी, सोनी पण काही धरे धरे दे.
टेन्शन घेऊ नका तुम्ही. पायवर घ्या फक्त. आता पायवर घ्या फक्त हा.
चालूच राहू दे 2 मिनिटं.
कालच्यासारखं होईल ना तर
तुम्हा सगळ्यांना छान अशा पंचमीच्या शुभेच्छा. तर हा झोका पहा, खूप म्हणजे चांगल्या दाव्याने बांधलेला होता आणि ह्या दोरीवर दोघी दोघी बसून आम्ही झोका खेळला. तर त्यांनी पण म्हणजे छान असं झाड ठेवलेलं आहे दारामध्ये ताईंनी त्या आणि मस्त झोका बांधला. भरपूर लोक तिथं झोका खेळले आणि आम्ही असं ठरवलं होतं, आपलं सकाळी सगळे काम आवरले का पहिलं झोका खेळून यायचं, नंतर बाकीचे काम आवरायचे. तर आम्ही सगळ्यांनी सेम अशा साड्या घातल्या आणि ह्या फ्रेंड अशा आहेत, त्यांना आवडतं माझ्या व्हिडिओमध्ये यायला आणि येतात त्या. असं नाही की नको आम्हाला व्हिडिओमध्ये नाही यायचं. तर काही फ्रेंड अशा आहेत की त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. आपण यांचं काही नाही, एकदम एन्जॉय लाईफ जगतात आणि खरंच खूप छान. आमचं 2 वर्षापूर्वीचंच रिलेशन आहे, पण खरं असं वाटतं की आम्ही खूप दिवसाचं एकामेकींना म्हणजे हे करतो, ओळखतो. आणि खरं पहा, ह्या दोघींनी सेम पिंक साड्या घातल्या होत्या आणि ह्या ज्या ताई आहेत ना फ्रेंड माझी, त्या सर्वांना झोका देत होत्या. म्हणजे सगळ्यांनाच म्हणायच्या चला आम्ही देते मी झोका, आणि एवढा छान झोका देत होत्या ना खरंच. <laughs> इथं काय झालं होतं मला पण हसायला यायले. जी माझी फ्रेंड आहे ना, झोक्यावर बसल्याच्या नंतर झोका दिल्यानंतर तिला थोडंसं असं मोठा झोका दिल्यामुळं तिला थोडंसं फिरल्यासारखं झालं होतं आणि ती मनानेच हसत होती. तर ही एक आम्ही मनानेच म्हणजे एन्जॉयमध्ये रील्स करण्याचे ठरवलं होतं. पूर्ण झोक्याला पीळ टाकून घ्यायचा आणि खेळायचा झोका. त्यानंतर हे पहा, ह्या दोन मुली आहेत. तर खरे तर हेच वय आहे माणसाचं एन्जॉय करायचं, म्हणजे लहान आहेत तोपर्यंतच. आणि दुसरी गोष्ट, त्या आजीला बघा, आपल्या वयाचं भान नाही, हवंच पाहिजे माणसाला. आणि पहा किती छान झोका खेळल्या त्या आता. तुम्ही पाहिलंच असेल त्यांनी झोका खेळायला. आणि त्या म्हणत होत्या मी म्हणजे आठवणी, जुन्या आठवणी, त्यांना जुनं आठवलं की त्या काही दिवसापूर्वी समजा ज्या आमच्या वयात असतील तेव्हा असा छान झोका खेळत असतील त्या. त्यामुळं त्या म्हणल्या मी भरपूर झोका खेळलेली, पण इच्छा आणि त्यामुळं आलत्या त्या पण झोका खेळायला. छान त्यांनी एन्जॉय केला, आम्ही त्यांच्यासोबत एन्जॉय केला. त्यांनासुद्धा त्या ताईंनी छान झोका दिला, फ्रेंडने माझ्या. आणि त्यांचं नाव सुरेखा भिसे आहे. त्यांचं छान असं माझ्या दुकानासमोरच पार्लर आहे. आणि मग झोका वगैरे खेळून झाल्याच्या नंतर मग मी वारुळाला आले. आणि दुसरी गोष्ट, मी आज सणाचा स्वयंपाक नाही केला, का केला नाही ते पण सांगते. तर ही गाय आली होती आणि जे मी कानाले केले होते, पुरणाचे कानाले केले आणि ते देवाला नैवेद्य दाखवला आणि ह्या गाईला सुद्धा ठेवला. तर तिला वाटत होतं आणखीन म्हणजे यांनी द्यावं मला खायला. पण मी काय म्हणलं, असं समजा मूर्ती पुढं ठेवण्यापेक्षा जिवंत जे आहे त्यांना खायला दिलेलं चांगलं, म्हणून मी त्यांना दिलं. आणि नाहीतरी तीच खाणार होती, पण ती त्या तिथून गेली असती आणि ते 2-3 दिवस उन्हात राहिले असते आणि ते वाळले असते. त्यापेक्षा मी तिला ते कानाले काही दिले आणि काही नैवेद्य दाखवण्यास ठेवले. आणि मग काय केलं मी, मान असतो म्हणून नैवेद्य दाखवला. त्यानंतर आपलं जे जीवन आहे ते माणसात आपण म्हणजे एक तर पहिली गोष्ट स्वामीच्या सेवेत स्वतःला झुकून द्यायचं आणि दुसरं म्हणजे आपल्या फ्रेंडसोबत, आपल्या घरच्यांसोबत एकदम आनंदी एन्जॉयमध्ये जीवन जगायचं. आपले फ्रेंड, आपले मुलं, आपले घरचे सगळ्यांसोबत जसं जितकं आपल्याला चांगलं राहता येईल तितकं आपण त्यांच्यासोबत चांगलं राहायचं. आणि हे पहा, स्वामींच्या सेवेत जर गेलं ना तर खरंच खूप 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 आनंद आहे. आणि तसाच काही माझा तुम्हाला उद्यासुद्धा छान असा व्हिडिओ येणार आहे. आला तर आज 5 वाजेपर्यंत सुद्धा टाकील मी, वेळ भेटला तर संध्याकाळी. कारण काय आहे ना, सध्या अशी आज तर परत खूप कामं असतात, गुरुवार, हे कर ते कर ते कर, त्या कामात वेळ जातो. तर हे इथं मी जो दोरा आहे तो 4 काड्या राहून, हे आमच्या घरी परंपरा किंवा आजी माझी करायची पहिलं. लग्न झाल्यावर मी खूप दिवस वारुळाला जात नव्हते, बाकीचे जात होते घरचे, पण इकडं आल्यापासून मी वारुळाला जाते शिटीला. तर हे दोरा जो आहे तो काही उरलेला जो दोरा असतो हे मी धागे जॉईन करते, मुलांच्या हातात बांधतात. मुलांनी कुठं बांधला पण एक मान व त्यांना माहिती हो परंपरा, म्हणून मी त्यांना तो दोरा घरी घेऊन गेले. थोड्या वेळ बांधा म्हणलं, नंतर बांधू या न बांधू, पण आपलं सांगणं गरजेचं आहे. तर असा होता आपला आज पंचमीचा व्हिडिओ. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला जाता जाता एक लाईक आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. तर मी स्वयंपाक का नव्हता केला, तर पंचमीच्या आदल्या दिवशीच मी पुरण टाकलं होतं आणि सुवासनी घालण्यासाठी गावाकडं, त्यामुळं सगळ्यांनी पुरणाच्या पोळ्या खाल्ल्या होत्या, त्यामुळं दुसरा स्वयंपाक केला. श्री स्वामी.